आणि हिवाळ्यात आणि पावसाळ्यातच चांगलं आहे.
हम्म. संपला घाट. बघा मित्रांनो, घाट संपलाय. एक चार पाच महिन्यापूर्वी चार पाच महिन्यापूर्वी आमची इथं गाडी फेल झाली होती, ब्रेकच लागत नव्हते. हा मामा, मामा दिसले का गाडी?
मामी.
हा.
मामी कुठे?
मामी.
हा.
मामी.
हा, अरे काय झालं? झालं काय बरं? अहो, मामी हरवली का?
कुठं? नाही, ते आज मोठं आहे, त्याला मोठं आहे ना अपोलो.
तुला चाललं ते वर. इकडे पा. हा, विशाल सर, विशाल सर.
सॉरी बरं का, याच्यावर लक्ष होतं माझं.
इकडे इकडे.
थांब ना, मग खाली हात घेतो खाली.
काढा परत एकदा. त्याला शेअर कर. हा, ते बघायचं. इकडे पहा. काय ना बाई.
बाबू मामा. मामा, कसं वाटतंय शूटिंग येऊन?
या शूटिंग मध्ये एकदम भारी वाटू राहिलं मला.
हा, छान वाटतं का?
हं, एकदम छान.
हो, फॅन.
बसल्यावर उठत नाही, उठल्यावर बसत नाही.
हा.
एकशे सत्तावन्न मूवी स्वीट. काय झालं, काय प्रॉब्लेम आहे तुमचा? तर मित्रांनो, हे बघा, हे आम्हाला भेटण्यासाठी चंपा मॅडम ते आलेले आहे.
आलं का आमचे? काय
हे बघू शकता, हे बाबूराव. ओ चंपा मॅडम, इकडे बा.
काय राव तुम्ही?
हे बघा, मॅडम आले आम्हाला भेटायला. आम्ही अं, सर्वजण हे बघा किती लोक आहे.
हा डान्सच नाही का?
हे बघा, हे काबू मामा,
ये इकडे वाट रे.
हे कट्टर देशी भक्त आहे. हे बघा, इकडे बघा, हे बाबा वगैरे कसं मस्त छान वाटतं इथं येऊन. मस्त वाटलं.
हे पळत
बाबूराव मामा, हे बघा, शिरपतराव आर्टिस्ट म्हणून घेतलेले.
काय
आणि हे बघा, हे बाबा वगैरे मस्त चंपा मॅडम एन्जॉय करताना मस्त आणि सर्व काही.
काय बरं झालं की नाही आपला
आज तुला घेतलं बरं का मी.
पुढे दिसतच
हे बघा, चंपा मॅडम तिकडे गेले.
मला पाहू दे बरं.
हे मस्त, हे बघा, हे मामा लेकर मामा, इथं शिरपतराव, ही शिरपतरावची बहीण. हे बघा, हे सर्वजण अं, आणि बा हा मामा, बाब्या
साली.
ए
नमस्कार
मामा आहे.
बाबाचा काढून घे ना.
बघा, हा माझा आहे ना, अं, तुम्हाला ओळख करून देतो. बघा, हा माझा इथला
वरचा मामा, वरचा मामा.
बरोबर. आणि हा माझा हा माझा
खालचा मामा, खालचा मामा.
खाल्ला मामा.
नाही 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 नाही
बाबराव मामा.
नाही नाही,
नाही आजच्या कॅरेक्टर मध्ये तुम्ही कोण आहे मावले? आता कोणता मामा आहे?
वारला.
नाही, वरचा मी. खाल्ला मामा, खाल्ला मामा.
वरला लेकर मामा आहे.
तो तो लहान आहे तो.
तुम्ही कोणता मामा आहे?
खालचा
कोणता मामा आहे?
खाल्ला मामा, खाल्ला मामा, खाल्ला मामा.
कोणता मामा आहे? अरे तोंड शिवलं काय? हा?
नाही बाबा, नाही बाबा, लाईव्ह आहे
बाबा म्हण ना तू डायरेक्ट म्हणा, मी खाल्ला मामा.
हे बघा मित्रांनो, हा खालचा मामा आहे आणि अजून मधला मामा कुठे आहे तुम्हाला दाखवतो.
हो, लाईव्ह आहे.
मग तू झोपलाय, झोपलाय, झोपलाय.
सर मित्रांनो, बघा, आपल्याला भेटण्यासाठी अं, चंपा मॅडम आलेले आहे. आणि
असं दिसाय पाहिजे रे. पब्लिक जाय ना बारीक असं ना, असं दिसाय पाहिजे वाडा.
आता लाख रुपयाचा फोन आहे बाबा, त्याच्यामध्ये चांगलं दिसल.
हा मग. हा.
आलं का लक्षात? तेव्हा मित्रांनो, कॅमेऱ्याची तयारी चालू आहे, हे बघू शकता तुम्ही.
नाही, त्याला मोठा केला, लहान त्याला करता आपल्या.